विदर्भात यावेळेस वाल होत नव्हता. हा वाल पश्चिम महाराष्ट्रातील लोक एप्रिल मे मध्ये वाल लावतात आणि तो वाल लावून त्याचे भरपूर पैसे करतात. तिथून वाल आपल्याकडे पावसाळ्यात येतो, सत्तर रुपये साठ रुपये किलो वाल कापतो. आता आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी म्हणा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हे डॉक्टर पलक साहेबांनी केलेलं हे जे रिसर्च आहे हे अतिशय चांगलं आहे. आणि हा वाल येलो मोझॅक न आल्यामुळे आपण शेतकरी याचा चांगलं उत्पादन नक्की शंभर टक्के घेऊ शकेल.
मग शेतकरी मित्रांनो, ह्या तीन जे हायब्रिड धरतीचे येणार आहे भविष्यात, हे असं म्हणायला हरकत नाही का व्हायरस फ्री हायब्रिड आहे. जसं आम्ही आपण जे इकडे जूनमध्ये शक्यतो लावायला लावत नव्हतो फार्मरला, पण आता आम्ही बिंदास तिथं जे ट्रायल घेतली आपण त्यानुसार सांगू शकतो का जूनमध्ये जरी लावले, इव्हन मेमध्ये मेमध्ये आपण रिकमेंड करत नाही, पण जूनमध्ये बिंदास लावून आणि लागवड जूनमध्ये जरी केली तरी आपल्या पासष्ट दिवसात चालू होणारा वाल आहे. म्हणजे पंचेचाळीस अर्ली जे पणा आहे, जे फर्स्टमध्ये होती धरतीच्या, ती पण याच्यात आहे आणि व्हायरस फ्री आहे. पण हे येणारे हायब्रिड आहे, अजून यांचं नाव व्हायचं आहे, हे नंतर आल्यावर कळवलंच तुम्हाला कंपनी. भाऊकडे जे एक साधी व्हरायटी लागली आहे तिच्यावर व्हायरस आहे आणि तिलाच लागून आपण नवीन दिलेले वाण आहेत धरतीचे तीन ट्रायलमध्ये, याच्यावर तिन्ही व्हाय याच्यावर तुम्हाला व्हायरस दिसणार नाही. हे हे दोन लाईनी वेगळ्या आहेत, या दोन लाईनी वेगळ्या आहे आणि त्या दोन असे तीन हायब्रिड आहे, पण तिन्ही हायब्रिड साईडला व्हायरस असून सुद्धा याच्यावर व्हायरस नाही.
असे झुपके झुपके लागतात त्याला.
म्हणजे ते झुपक्यात माल लागते,
हा असा झुपका माल म्हणजे ना असं समजा की एका फांदीला दहा बारा दहा बारा पंधरा पन सोळा सतरा अठरा शेंगाचा एक झुपका लागतो.
तो शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे. आणि जो व्हायरससाठी सगळेच लोक भेट होते तो पण टॉलरन्स या व्हरायट्यात आहे.
आमच्या विदर्भासाठी अतिशय सुंदर वाण डॉक्टर पलक साहेब आणि या धरती कंपनीने शोधून काढलेला आहे. मी त्या
म्हणजे ही शेंग जी आहे लांब, ही शेंग मार्केटला चांगली चालते.
अशी ही शेंग अशी लांब येते, हिरवी कंच येते. आणि विशेष म्हणजे जून महिन्यात जेव्हा आपण पावसाळ्यात लावतो, वालावर जो व्हायरस येतो, येलो मोझॅक येतो, फुलगळ होते, फुलात कीड पडते, त्याची प्रतिकार क्षमता या झाडांची फार चांगली आहे.
म्हणजे
म्हणजे आपल्या विदर्भात जो प्रॉब्लेम होता तो डॉक्टर पलक साहेबांनी तो आपला विदर्भातला प्रॉब्लेम आपला दूर केलेला आहे.
नमस्कार भाऊ, एक आपला पहिलं परिचय देऊन द्या.
नमस्कार जी. मी बाळकृष्ण वासुदेवराव माऊसकर, आलोडी येथे शेती आहे. आलोडी वर्धा येथे शेती आहे. मागच्या चोवीस जूनला हा वाल लावला आहे. जे डॉक्टर पलक साहेब आहे धरती सीडचे, त्यांना मी फोन केला होता. साहेब म्हटलं काही नवीन व्हेरायटी आलेच का तर त्या मार्केटिंगसाठी? तर साहेब म्हणले नाही, पण नवीन व्हेरायटी आल्या नाही, पण काही डेमोच्या व्हेरायटी माझ्याकडे आहे, मी तुला देतो. तर त्यांनी एक मला दोन दोनशे बी दिलं. तर मी एक दोन दोन तास असे तीन प्रकारच्या वालाचे लावले. त्याच्यामध्ये हा एक चपटा वाल पलक साहेबांनी दिला. हा अतिशय चांगला वाल आहे आणि याची खासियत आहे की जसं आपल्या इकडे व्हायरस येतो पावसाळ्यात, चोवीस जूनची लागवड असली तर विदर्भाच्या वातावरणात व्हायरस येतो, पानं पिवळे पडतात, तसं याच्यावर व्हायरस आलेला नाही आहे. याचे जवळपास दोन ते तीन तोडे झाले, तोड तोडे चांगल्या प्रकारे झाले, पण मध्यंतरी माझं थोडं दुर्लक्ष झालं, माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे, तर आता थोडा माल कमी आहे, पण आता तो फ्लॉवरिंगवर आलेला आहे.
बरं.
आता याच्यानंतर तो माल माल चांगला आहे, मार्केटला चांगला रिस्पॉन्स आहे याला आणि हा वाल चांगला एक चांगला प्रॉडक्ट आहे.
हम्म. बरं बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगा, आपल्या इथले जे मेजर वालामध्ये परेशानी राहते व्हायरस, आता तीन हायब्रिड तुम्हाला दिले आहे, अजून कंपनीनं नाव नाही दिलं, डेमो दिले असेल तुम्हाला तर, तर तिन्ही हायब्रिडमध्ये व्हायरस बद्दल काय सांगा?
हो. या तिन्ही वालावर व्हायरस आलेला नाही, म्हणजे तो येलो मोझॅक पिवळा व्हायरस येतो.
हम्म.
एक आता तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने की मी एक देशी व्हेरायटी याच्या बाजूला लावली आहे चेकसाठी, तर त्याच्यावर व्हायरस येऊन गेला आणि त्याचं उत्पादनही कमी आहे, तर त्यामुळे ह्या व्हेरायटीवर व्हायरस फार कमी आलेला आहे आणि व्हायरस कमी म्हणजे आलाच नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं बरं.
म्हणजे जो पावसाळ्यात आपल्या ह्याच्यात व्हायरस येतो तो व्हायरस काही या व्हेरायटीवर आलेला नाही आहे आणि व्हेरायटी पावसाळ्यात लावण्यायोग्य आहे असं माझं मत आहे.
म्हणजे व्हायरसला रजिस्ट्रेशन आहे.
हा, रजिस रजिस्टर आहे.
तर हे हे आपली पहिली दोन झाली, हे पहिले दोन तासात चापटवाला आहे हा वाल. याचं नाव अजून आलं नाही, पण येणारा नवीन हायब्रिड आहे धरतीचं व्हायरस फ्री. त्याच पद्धतीनं इकडे बघूया, एक जे मार्केटला ज्या शेंगाची डिमांड आहे सध्या भरपूर, त्या म्हणजे हा म्हणजे ही शेंग जी आहे लांब, ही शेंग मार्केटला चांगली चालते. ही पण नवीन हायब्रिड आहे एक धरतीचं, तर या वालाबद्दल सांगाल का, म्हणजे मार्केटला चा-, चालते हे चांगलेच, म्हणजे ओव्हरऑल ह्या शेंग
ही वाल अतिशय सुपर क्वालिटीचा हा वाल आहे. याची शेंग आता माझं थोडं दुर्लक्ष झालं, म्हणजे याची शेंग तुम्हाला थोडी कमजोर दिसणार, पण ही शेंग बघा तुम्ही, ही अशी ही शेंग अशी लांब येते, हिरवी कंच येते आणि ह्या ही शेंग बीन्स आणि वाल म्हणजे आपण तो एक बीन्स वापरतो पुलामध्ये, तो तो आपल्या इकडे होत नाही, आपण वाल वापरतो. तर ही शेंग वर्धा मार्केटमध्ये अतिशय चांगल्याने चालू राहिली आणि हा चाळीस ते पंचेचाळीस रुपयाच्या खाली माझा वाल आतापर्यंत पर किलो गेलेला आहे. त्याच्यामुळे हा वाल अतिशय सुंदर वाल आहे. आणि विशेष म्हणजे जून महिन्यात जेव्हा आपण पावसाळ्यात लावतो, वालावर जो व्हायरस येतो, येलो मोझॅक येतो, फुलगळ होते, फुलात कीड पडते, त्याची प्रतिकार क्षमता या झाडांची फार चांगली आहे.
म्हणजे व्हायरससाठी सगळ्यात चांगलं वाण हे दोन्ही पण.
दोन्ही दोन्ही
आणि एक तिसरं वाण आहे, त्याबद्दल पण आपण पाहून घेऊ.
हे आहे. हे त्याच्यामधलंच आहे.
ही या पद्धतीची शेण आहे, शेंग आहे या वालाची आणि ही शेंग थोडी जाडी आहे. ही पेन्सिल आहे. आपण जो मागचा वाल पाहिला तो पेन्सिल सेगमेंटमध्ये आहे आणि हा थोडा त्यापेक्षा जाडा आहे आणि याचा कलर थोडा हा डार्क ग्रीन आहे, हा थोडा लाईट लाईट ग्रीन आहे. हाही वाल अतिशय चांगला आहे, याच्यावरही कुठल्याही प्रकारचा व्हायरस आलेला नाही. म्हणजे आपल्या विदर्भात जो प्रॉब्लेम होता तो डॉक्टर पलक साहेबांनी तो आपला विदर्भातला प्रॉब्लेम आपला दूर केलेला आहे. विदर्भात यावेळेस वाल होत नव्हता. हा वाल पश्चिम महाराष्ट्रातील लोक एप्रिल मे मध्ये वाल लावतात आणि तो वाल लावून त्याचे भरपूर पैसे करतात. तिथून वाल आपल्याकडे पावसाळ्यात येतो, सत्तर रुपये साठ रुपये किलो वाल कापतो. आता आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी म्हणा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हे डॉक्टर पलक साहेबांनी केलेलं हे जे रिसर्च आहे हे अतिशय चांगलं आहे. आणि हा वाल येलो मोझॅक न आल्यामुळे आपण शेतकरी याचा चांगलं उत्पादन नक्की शंभर टक्के घेऊ शकेल.
मग
फक्त याच्यात माझी एक चूक झाली आहे की मी हा दहा फुटावर घ्यायला पाहिजे नव्हता. हा वाल मी पाच बाय दोन वर घेतला, डेमोचा असल्यामुळे बा एक रिस्क कशाला घ्यायची. पण हा जर मी दहा फुटावर घेतला असता तर याची कंडिशन अजून सुद्धा चांगली असते. याची फुलं टिकवण्याची क्षमता आपल्यात असली पाहिजे आणि वेळोवेळी जर आपण स्प्रेइंग घेतला तर ह्या तिन्ही व्हेरायटीच्या फुलं जर आपण टिकवले पावसाळ्यात तर टिकतात, चांगला वाल निघाला. पण अजून थोडी जास्त काळजी घेतली, नियोजन जर व्यवस्थित असलं तर नक्कीच एकरी लाखो रुपये शेतकऱ्याला होतील असं माझं मत आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या इथं वालावर व्हायरस म्हणजे एक प्रकारचा कॅन्सर आहे, तो आल्यावर दुरुस्त होत नाही. तर ह्या तिन्ही जे वाहनं तुम्हाला दिले आहे धरती कंपनीचे नवीन, ह्या तिन्ही वाहनाबद्दल व्हायरस नाहीच आहे समजा. तुम्ही चेकमध्ये पण एक व्हेरायटी लावली आहे, ती पण बघू आपण आता. पण शेतकरी मित्रांनो, ह्या तीन जे हायब्रिड धरतीचे येणार आहे भविष्यात, हे असं म्हणायला हरकत नाही का व्हायरस फ्री हायब्रिड आहे. जसं आम्ही आपण जे इकडे जूनमध्ये शक्यतो लावायला लावत नव्हतो फार्मरला, पण आता आम्ही बिंदास तिथं जे ट्रायल घेतली आपण त्यानुसार सांगू शकतो का जूनमध्ये जरी लावले, इव्हन मे मध्ये मेमध्ये तर आपण रिकमेंड करत नाही, पण जूनमध्ये बिंदास लावून आणि लागवड जूनमध्ये जरी केली तरी आपल्या पासष्ट दिवसात चालू होणारा वाल आहे. म्हणजे पंचेचाळीस अर्ली जे पणा आहे, जे फर्स्टमध्ये होती धरतीच्या, ती पण याच्यात आहे आणि व्हायरस फ्री आहे. पण हे येणारे हायब्रिड आहे, अजून यांचं नाव व्हायचं आहे, हे नंतर आल्यावर कळवलंच तुम्हाला कंपनी. इकडे जे तुम्ही याला चेकमध्ये जे साधी व्हेरायटी लावली तिचंही बघून घेऊन या.
ही मी एक देशी लोकल व्हेरायटी लावली, याच्यासोबत चेकमध्ये लावली. माझ्यापाशी बिया आता पलक साहेबांनी दोन दोनशेच बिया दिल्या होत्या, त्याच्यामुळे बा म्हटलं घरी असलेलं एक बी लावलं होतं ते बघा याच्या येलो मोझॅक आहे. आणि तुम्ही तिकडे दाखवा ना भाऊ, या तिन्ही व्हेरायट्या दाखवा तुम्ही.
तर याच्यावर येलो मोझॅक आला, व्हायरस आला, हा वाल संपला. मी आता हा कापून फेकणार होतो, पण आमचे चौधरी साहेब आले. चौधरी साहेब म्हणजे साहेब राहू द्या, मला थोडंसं साहेबांना दाखवायचं आहे, रिसर्चमध्ये दाखवायचं आहे, त्याच्यामुळे याला ठेवला आज. तर आज संध्याकाळी पर्यंत हा इथून कापून टाकणार आहे, मी ठेवणार नाही. तर हा फरक आहे. आणि या वर्षीचा जो पावसाळा आपल्या विदर्भात झाला, हा कंटिन्युएशनमध्ये पाऊस होता. त्या पावसाळ्यामध्ये म्हणजे झाड टिकणं हे एक शेतकऱ्यासाठी एक रिक्सच होती. पण त्या सर्व काळात आपला जेवढी तिन्ही प्रकारचे जे वाल डॉक्टर पलक साहेबांनी मला दिले, ते तिन्ही प्रकारचे वाल अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगले आहे आणि ते टिकले. त्याच्यामुळे हे वाण जर कंपनीने लवकर बाजारात आणले आणि शेतकरी दिलं, शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल असं माझं मत आहे. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपण इथं जे प्लॉट बघून राहिलो, वाल जे येणारे धरतीचे नवीन हायब्रिड आहे, याच्यात भाऊकडे जे एक साधी व्हरायटी लागली आहे तिच्यावर व्हायरस आहे आणि तिलाच लागून आपण नवीन दिलेले वाण आहेत धरतीचे तीन ट्रायलमध्ये, याच्यावर तिन्ही व्हाय याच्यावर तुम्हाला व्हायरस दिसणार नाही. हे हे दोन लाईनी वेगळ्या आहे, या दोन लाईनी वेगळ्या आहे आणि त्या दोन असे तीन हायब्रिड आहे, पण तिन्ही हायब्रिड साईडला व्हायरस असून सुद्धा याच्यावर व्हायरस नाही.
आणि पुन्हा एक गोष्ट सांगायची विसरलो चौधरी साहेब, असे झुपके झुपके लागतात त्याला.
त्यामुळे हा बोला ना सर. म्हणजे ते झुपक्यात माल लागते,
हा असा झुपका माल म्हणजे ना, असं समजा की एका फांदीला दहा बारा दहा बारा पंधरा पन सोळा सतरा अठरा शेंगाचा एक झुपका लागतो.
म्हणजे मार्केटमध्ये डिमांड पण चांग
म्हणजे आपल्याला तोडायला किपिंग म्हणजे आपल्याला तोडायलाही याचा त्रास होत नाही. म्हणजे तोडताना बा एक शेंग तोडायची एक लागला असं नाही, असा झुपका एक पकडला एक तोडला तोही एक याचा फायदा आहे. याचा दाण्याचं वजन जास्त असल्यामुळे हा वजनालाही जास्त भरतो.
म्हणजे धरतीत येणारे जे हायब्रिड आहे समोर, जे तुम्ही ट्रायल घेतली तुमच्या शेतात, तर तुमच्या मते असं म्हणायला हरकत नाही का तो शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे आणि जो व्हायरससाठी सगळेच लोक भेट होतो तो पण टॉलरन्स या व्हरायट्यात आहे,
हम्म. आमच्या विदर्भासाठी अतिशय सुंदर वाण डॉक्टर पलक साहेब आणि या धरती कंपनीने शोधून काढलेला आहे. मी त्यांचा खूप धन्यवाद देतो, आभार देतो, मानतो आणि त्यांना सांगतो की बा मला लवकर लवकर तुम्ही आता हे बी उपलब्ध करून द्या, कारण की मला आता लावायचं आहे. आणि तुम्ही बघा ग्रीनरी बघा ना याची, तुम्ही थोडं जवळ येऊन पहा ना, ग्रीनरी बघा अजूनही टिकून आहे.
आखरीपर्यंत आहे.
जा तुम्ही आतमध्ये जा, आतमध्ये जाऊन ग्रीनरी दाखवा.
तर धन्यवाद भाऊ, तुम्ही जे इथं ट्रायल घेऊन एक जे तुमच्या मनातली शंका पण दूर केली, कारण की साईडला चेक लावला, कारण की चेक लावल्याशिवाय शंका दूर होत नाही.
जी धन्यवाद जी धन्यवाद.
तर मित्रांनो, हे येणाऱ्या नवीन धरतीतले तीन वाल आहे जे व्हायरस फ्री राहणार, म्हणजे व्हायरस फ्री व्हेरायटी जे पाहिजे ना आपल्याला शेतकऱ्यांना, ते हे धरती तुम्हाला भविष्यात उपलब्ध करून देणार आहे. येणाऱ्या सीझनमध्ये तुम्हाला नक्की उपलब्ध होईल. यांचे नावं व्हायचे आहे फायनल, नावं झाल्यावर तुम्हाला सांगू, पण धरतीची येणारे ज्या तिन्ही हायब्रिड आहे हे व्हायरस फ्री राहील. धन्यवाद.